नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट. जाफराबाद शहराच्या विविध भागात मुख्य रस्त्यावर मोकाट कुत्र्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. मोकाट कुत्र्याचा नगरपंचायतने बंदोबस्त करावा अशी मागणी जनतेतून होत आहे. जाफराबाद शहराच्या विविध भागात घरोघरी शेती मेंढपाळ यांच्याकडील पाळीव कुत्र्याच्या गळ्यात पट्टा बांधावा. जाफराबाद शहरात असलेल्या पाळीव कुत्र्याव्यतिरिक्त बाहेरच्या गावाहून अज्ञात व्यक्तींनी शहरात मोठ्या प्रमाणात कुत्रे आणून सोडल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरात आणून सोडलेली मोकाट कुत्र्यांनी गल्लीबोळात उच्छाद मांडला आहे. त्यांच्यामुळे जाफराबाद शहरातील नागरिक त्रस्त झाले आहे. गल्लीत खुल्या जागेत खेळणाऱ्या लहान मुलांच्या जीवास देखील धोका निर्माण झाले आहे. मोकाट सोडलेली कुत्रे लहान मुलांना कधीही चावा घेऊ शकतात. त्यामुळे शहरात आणून सोडलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त नगरपंचायतने करावा अशी मागणी जनतेतून होत आहे.